मोकळ्या मनाने हसायचे, आनंद व्यक्त करायचा आहे.
माईक मला दिलाय, मी सगळ्यांना हसवते. माईक देताय मला?
क्या बात आहे. कसा वाटला आनंद? बघूया इकडे. हे म्हणतं सेम सेम म्हणजे काय? हा कुठला गेम? हा नाही हसून मग आम्ही हसू काय? त्यांचा हसू बघितल्यानंतर मला बुलेट चालू केल्यानंतर कसा आवाज येतो तसा येतो. <laughs> खूपच व्हेरी नाईस, फॅन्टास्टिक. बघूया आपलं नाव. चला, छानसा आनंद व्यक्त करा. हे आनंद झालाय म्हणून हसणंय का दुसऱ्यासाठी हसणंय का दुसऱ्यावर हसणंय? व्हेरी नाईस. बघूया. म्हणजे यांनी इथं थांबायचं का घरी निघून जायचं? क्या बात आहे. हा, काय झालं? भीती वाटते तुम्हाला? जसं हसायचं तसं हसा. Okay, very nice. बघूया.
Thank you.